जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
चांगलं लिहा, पण शाळेत ढ राहू नका. अक्षरमित्र युवराज पचकल यांचा विद्यार्थीप्रिय कानमंत्र. सुंदर हस्ताक्षर हे व्यक्तिमत्वाचा आरसाच असतं, पण त्यात जर ढ राहिला तर मग प्रगती कुठे? विद्यामंदिर सावर्डी शाळेमध्ये नुकत्याच पार पडलेल्या हस्ताक्षर कार्यशाळेत अक्षरमित्र युवराज पचकल यांनी विद्यार्थ्यांना अशी विचारप्रवृत्त करणारी शिकवण दिली. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून पचकर सरांनी विद्यार्थ्यांना अक्षर लेखनातील बारकावे, त्रुटींचं निरसन आणि अक्षरातून आत्मविश्वास कसा साकारावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी ढ अक्षर नेटका, सुरेख लिहावा, पण शिक्षणात आणि आयुष्यात मात्र ढ म्हणजे मागे पडणं अजिबात नको, अशा शब्दात त्यांनी मनस्पर्शी आणि प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सविता पाटील होत्या. या कार्यशाळेचं नियोजन शाळेच्या विद्यार्थिनींनी आरोही पाटील, संध्याराणी गुरव, आंबोली कांबळे, देवयानी कांबळे, संचिता गवळी व आराध्य संकपाळ यांनी अत्यंत कौशल्यानं पार पाडलं. कार्यक्रमाला संजय पवार, शंकर सोनवणे, शामराव कांबळे, बाबुराव गुरव, पत्रकार वाल्मिक गुरव यांच्यासह शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कल्याणी कांबळीने आभार प्रदर्शन केलं. शाळेतील अशा उपक्रमांमधून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला घडवणारी स्पष्ट आणि स्पष्ट आणि सुंदर विचारांची बीजे पेरली जात आहेत, हे विशेष.